नमस्कार, तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी उपवासाच्या काही हेल्दी अशा रेसिपीज घेऊन आले. तर हा पार्ट 1 आहे, पार्ट 2 पण मी लवकरच अपलोड करेल. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे हे जे बटाटे आहेत हे उकडलेले बटाटे आहेत, तर याची साल काढूयात. तर पहिली रेसिपी आपली असणार आहे चटपटीत आलू चाट. तर हे बटाट्याची साल काढल्यानंतर असंच डायरेक्ट हाताने याला क्रश करून घ्या किंवा हवं तर तुम्ही ग्रेटरनी ग्रेट पण करून घेऊ शकता. आता उपवासाला तुम्ही जे कुठलं मीठ खाता ते मीठ टाका आणि थोडंसं ब्लॅक पेपर पावडर टाकले मी इथे, काळी मिरी पूड, तुम्ही जर जिरे पूड खात असाल तर तेही घालू शकता. वरतून दही टाकायचे, थोडेसे हिरवी मिरची टाकायची आणि एक क्रंच ॲड करण्यासाठी भाजलेले शेंगदाणे टाकले आणि त्यानंतर डाळिंब. आता तुमच्याकडे जर कोथिंबीर खात असतील तर ते तुम्ही घालू शकता यावरती. तर बघा, हेल्दी अशी आपली आलू चाट बनवून रेडी आहे. यामध्ये आपण काही फ्राईड वगैरे घातलेलं नाही आहे, सगळे हेल्दीच आहे. तर आता दुसऱ्या रेसिपीसाठी इथे मी एक केळी घेतली आहे. आता या रेसिपीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीची कुठली पण फळं यामध्ये घालू शकता. तर मी व्हिडिओ बनवत होते त्यावेळी फक्त केळी आणि डाळिंबच घरी होते म्हणून मी हे दोनच फळं घातले. तुम्ही सफरचंद, द्राक्षे असं बरंच काही घालू शकता. आणि त्यावरतून दही टाकायचे आहे. आता मी इथे हेल्दी म्हणते म्हणून मी यामध्ये साखर नाही घातली, तुम्ही हवं तर थोडंसं गोड दही पण घालू शकता. हे हेल्दी आहे आणि फुलफिलिंगसुद्धा आहे आणि फळांची जी नॅचरल शुगर असते ती तर आहेच, त्याच्यामुळे एक्स्ट्रा घालायची गरज नाही. आता पुढची रेसिपी आहे उपवासाची आलू टिक्की. तुम्हाला वाटेल आलू टिक्की पण उपवासाला खाऊ शकते, तर हो, इथे मी मखाणा घेतले, ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे. त्यानंतर उकडलेला बटाटा छान खिसून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये बाइंडिंग आणण्यासाठी इथे मी थोडंसं राजगिऱ्याचं पीठ टाकलं आहे आणि एक क्रिस्पीनेस ॲड करण्यासाठी जे मखाणा आपण मिक्सरमधून फिरवले होते ते थोडेसे टाकायचे आणि त्यानंतर 2 चमचे एवढं शेंगदाण्याचं कूट टाकले मी इथे. तर ह्या सगळ्या रेसिपी मी एकाच दिवशी शूट केल्या होत्या म्हणून मी सगळ्यांची क्वांटिटी कमी कमी ठेवली आहे. आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून हे एकजीव करून घ्यायचं आणि ह्याच्या छान अशा टिक्कीचा जसा शेप असतो तसा देऊन घ्यायचा.
आणि टिक्की बाहेरच्या साईडनी क्रिस्पी कर.
याला करण्यासाठी थोडंसं राजगिऱ्याचं पीठ आणि त्यानंतर मिक्सरमधून फिरवलेले मखाणा हे टाकायचे. हे दोन्ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि जी आलू टिक्की आहे ती दोन्ही साईडनी या मिश्रणाने कोट करून घ्यायची. तर सगळ्या टिक्की मी अशाच पद्धतीने कोट करून घेतलेल्या आहेत. आता या टिक्की आपण डीप फ्राईड करणार नाहीयेत, फक्त 1 चमचा तूप, 1 चमचापेक्षा कमी तूप घेतलं तरी चालेल. तर 1 चमचा एवढं तूप घ्यायचं आणि त्यावरती टिक्की दोन्ही साईडनी एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवरती कुक करून घ्यायची आहे. ही टिक्की तुम्ही अशीच जरी खाल्ली तरी खूप जास्त टेस्टी लागते. आता 9 दिवसाचे उपवास म्हणल्यानंतर रोज त्याच त्याच गोष्टी खायला बोर होतात, कंटाळा येतो, म्हणून असं काहीतरी वेगळं बनवून खाल्लं तर छान वाटतं आणि फुलफिलिंगसुद्धा आहेत. कारण आपल्याला उपवास पण करायचा असतो, दांडिया गरबाला पण जायचं असतं, त्यामुळे एनर्जेटिक राहणंसुद्धा गरजेचं आहे. तर टिक्की दोन्ही साईडने क्रिस्पी झाली आहे. आता वरतून आपण दही टाकणार आहोत आणि ग्रीन चटणी, आमच्याकडे कोथिंबीर खात नाहीत, फक्त मी हिरव्या मिरच्यांचा वापर करून ग्रीन चटणी बनवली आहे. आणि चिंचेची चटणी ही सुद्धा प्लेन आहे, यामध्ये दुसरं काही नाही आहे, गूळ आणि चिंचच आहे फक्त.
तुमच्याकडे जर जिरेपूड, कोथिंबीर हे चालत असेल तर ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तिखट आणि गोड चटणी टाकून झाल्यानंतर वरतून डाळिंब टाकायचे. जसं आपण रगडा पॅटीस वगैरे खातो त्याच पद्धतीची चव येते. आणि थोडीशी काळी मिरीची पूड टाकायची. अतिशय टेस्टी अशी आपली आलू टिक्कीची चाट म्हणा किंवा रगडा म्हणा बनून तयार आहे. आता पुढच्या रेसिपीसाठी मी इथे एक कच्चा बटाटा घेतला आहे, त्याचे साल काढून असं मोठ्या मोठ्या पीसेसमध्ये कट केले. या रेसिपीसाठी फक्त एक चमचा किंवा त्यापेक्षाही कमी तूप लागणार आहे. तर तुपामध्ये आपण ह्या बटाट्याचे जे काप आहेत ते दोन्ही साईडनी एकदम क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. फ्राय पण नाही म्हणता येणार कारण आपण खूप कमी तूप टाकले. तर दोन्ही साईडनी मीडियम फ्लेमवरती बाहेरून छान असं क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. झाकण ठेवायचं जेणेकरून बटाटे लवकर सॉफ्ट होतील. तर आजच्या सगळ्या रेसिपीचा जो बेस इन्ग्रेडियंट आहे तो आलू आहे, म्हणून मी ह्या व्हिडिओमध्ये सगळ्या ह्याच रेसिपी ठेवल्या. आता पार्ट 2मध्ये मी दुसऱ्या आणखीन हेल्दी रेसिपीज तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल, तोपर्यंत या रेसिपीज तुम्ही ट्राय करा. तर इथे बघा बटाटे सॉफ्ट झाले. आता मीठ तर आपण आधीच घातलं होतं, वरून थोडीशी ब्लॅक पेपर पावडर टाकायची आणि मस्त आपली ही पण डिश, याला तुम्ही तुमच्या आवडीनुसार नाव देऊ शकता, तर रेडी आहे. तर नक्की ट्राय करा ह्या रेसिपी आणि सगळ्या रेसिपीज हेल्दी आहेत, कारण उपवासात एकतर आपला उपवास असतो त्यामुळे हेवी तेलकट खाल्लं तर ॲसिडिटी वाढते, त्यामुळे यामध्ये मी फक्त तूप वापरले ते सुद्धा खूप कमी प्रमाणात. पार्ट 2 मी लवकरच शेअर करेल, तोपर्यंत तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.